लेकीचं ग नाव घेताना, लेकीचं ग नाव घेता, जात फिरण घरा घरान, जात फिरण घरा घरा. माझे डोळे न पुसणारी लेक गुतली संसारान. माझे डोळे पुसणारी लेक गुतली संसारान. डोळ्याला आलंय पाणी न डोळ्याला ग आलंय पाणी. पुसतीन माझी लेकन, पुसतीन माझी लेक. सोन्याच्या ग राजा मंदिन तिळभर नाही सुख. सोन्याच्या ग राजा मंदिन तिळभर नाही सुख. ह्या जगामंदिन डोळ्याला ग येईन पाणी. ह्या जगामंदिन डोळ्याला ग येईन पाणी. समजून चालणारी न कोणाचं ग नाही कोणी. समजून चालणारी न कोणाचं ग नाही कोणी. मनातली गोटन बाई मनातली गोट, मी तर मनात ठेवीन न मी तर मनात ठेवीन. आला लेकीचा ग फोन गोट बोलून दावीन ग. आला लेकीचा न फोन गोट बोलून दावीन न. मनातली गोट न तिथं मनातली गोट, नको सांगू तू कोणाला न नको सांगू तर कोणाला. नाही पडत फरक ग तेत लेकन सुनाल न. नाही पडत फरक त्यात लेकन सुनाल न. माझं हे न सुख दुःख न बाई मी तर सांगू कोणा. देवानं दिली कन्यान विचार तिनं पुन्हा पुन्हा विचार.